दिवस होते स्वातंत्र्याचे. दिनांक 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि संपूर्ण देशात आर्थिक आणि औद्योगिक क्रांतीचं वारं वाहू लागलं. यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, याचबरोबर स्वर्गीय बाळासाहेब देसाई, स्वर्गीय आबासाहेब वीर आणि स्वर्गीय RD. Patil यांनी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यात आर्थिक आणि औद्योगिक क्रांती करण्याचा जणू चंगच बांधला आणि खरं उभी राहिली ती म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. दिवस होता 15 ऑगस्ट 1949चा आणि सुरू झाला सातारा जिल्ह्याचा एक आर्थिक आणि औद्योगिक दैदिप्यमान इतिहास. या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला आज तब्बल 75 वर्षे पूर्ण होत आहेत. याचाच आज आपण लेखाजोखा पाहणार आहोत. पाहत राहा Maharashtra Live. मी विकास. पाहूयात सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची गेल्या 75 वर्षाची केलेली ही घोडदौड. सातारा जिल्ह्याला फार मोठा जुना इतिहास असून अनेक थोर विचारवंत नेते मंडळींचे सतत अखंडपणे मार्गदर्शन या बँकेला लाभत आहे. शिवकालीन राजमुद्रेपासून सत्यमेव जयते या लोकमुद्रेपर्यंत परंपरा लाभलेला असा हा आपला सातारा जिल्हा. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जय स्वातंत्र्य म्हणून गौरव केला आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू इत्यादी महान नेत्यांनी स्वातंत्र्य संग्राम जागता ठेवला. याचबरोबर सहकार या क्षेत्रामध्ये अत्यंत उत्कृष्ट काम केलेले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्याचं नेतृत्व हे जगाच्या पातळीवर नेलं. याचबरोबर स्वातंत्र्य संग्रामात सातारचे प्रतिसरकार ही पत्री सरकार म्हणून गाजले होते. बलिदानाचे, शौर्याचे, धैर्याचे तेजस्वी दर्शन घडवणारा हा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील प्रज्ञावंतांच्या महान परंपरेत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे स्थान अटळ आहे. 1945 साली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना करावी या उद्देशाने स्वर्गीय चव्हाणसाहेब, बाळासाहेब देसाई, किसनवीर, RD. Patil यांच्या दूरदृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बचतीचे संवर्धन आणि ग्रामीण समुदायाची कर्जाची मागणी पूर्ण करणे या हेतूने या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना झाली. ग्रामीण भागात होणारी बचत ग्रामीण भागाचे विकासासाठी वापरणाऱ्या हेतूने 15 ऑगस्ट 1949 रोजी बँकेची स्थापना झाली. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं ब्रीदवाक्य आहे, सहकाराच्या माध्यमातून शेतकरी विकास आणि आर्थिक विकास. खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक गेल्या 75 वर्षामध्ये अत्यंत चांगलं आणि नेत्रदीपक काम करते. अनेक पुरस्कार या बँकेला मिळाले. मात्र खरं श्रेय जातं ते संस्थापकांना तर जातंच, मात्र संस्थापकांच्या नंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं बँकेची प्रगती केली ती म्हणजे माजी सहकार मंत्री विलास काका उंडाळकर यांनी. यानंतरच्या काळामध्ये सुद्धा आणि त्याचवेळीसुद्धा माजी सहकार मंत्री अभयसिंह राजे भोसले, याचबरोबर बँकेचे माजी अध्यक्ष, माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मण तात्या पाटील या त्रिसूत्रीनं अत्यंत चांगला कारभार केला. याचवेळी त्यांना खरी साथ दिली ते म्हणजे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी. याचबरोबर सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीनिवास पाटील यासह सातारा जिल्ह्याचे सर्व आमदार आणि कोणतंही राजकारण न करता या बँकेमध्ये अत्यंत चांगलं काम आणि प्रामाणिकपणे काम करण्याचं हे यांनी केलं आणि यामुळं सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा बघता बघता एक इतिहास घडला आणि देशातील सर्वोच्च अत्यंत चांगली सहकारी बँक म्हणून या बँकेकडं पाहू लागलं. खरं तर ही बँक संपूर्ण राजकारण विरहित या बँकेकडं पाहिलं जातं. आजही या बँकेचं संचालक जरी निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येत असलं तरीही सर्व पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर कोणताही या बँकेत, सहकारी बँकेत कुठलाही वाद नाही आणि आर्थिक प्रगतीवर असलेली ही बँक नक्कीच आज सातारा जिल्ह्यासाठी ही भूषणाव ठरत आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा जर इतिहास पाहिला तर तो दैदिप्यमान आहेच, मात्र सध्याची 31 मार्च 2023पर्यंतची सांपत्तिक स्थिती पाहिली तर सर्वांना गर्व आणि अभिमान नक्कीच वाटेल अशी आहे. एकूण 307 शाखा, 12 विस्तारित कक्ष, 10 डिव्हिजन ऑफिसेस, याचबरोबर एकूण 2706 इतकी सभासद संख्या असलेला ही सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सर्वांनाच गर्वाचा विषय आहे. याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातील देशातील अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाते. देश पातळीवरील नाबार्डची सलग 6 वेळा व राज्य पातळीवरील 20 पारितोषिक मिळालेली ही एकमेव बँक आहे. याचबरोबर ISO 9001:2015 आंतरराष्ट्रीय नामांकन मिळालेली ही एकमेव बँक आहे. बँकेच्या एकूण 9,890.98 कोटी इतक्या ठेवी या 31 मार्च 2023पर्यंत होत्या. याचबरोबर बँकेची 5,429.80 कोटीची कर्जे ही आत्तापर्यंत शेतकऱ्यांना दिली आहेत. बँकेच्या 75 विविध कर्ज योजना या शेतकरी याचबरोबर नागरिकांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहेत. NPAचे असलेले 0% प्रमाण हे या बँकेचे खास वैशिष्ट्य. यामुळे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एक देशातील नव्हे तर जगातील सहकार क्षेत्रातील एक अग्रणी बँक म्हणून ओळखली जाते. याच सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अनेक अध्यक्षांनी या ठिकाणी आपले अनेक उपाध्यक्षांनी आपले अत्यंत चांगली कारकीर्द केली. यामध्ये विशेष उल्लेख करावा लागेल ते म्हणजे बाळासाहेब देसाई, RD Patil, Abasaheb Veer, Jaisingh Baddare, Vilasrao Patil Undalkar, Keshavrao Patil, Baburao Ghorpade, Narsinh Saste, Keshavrao Patil, Bakajirao Patil, Suresh Veer, भिकूदाजी भिलारे, लक्ष्मणराव पाटील, दादाराजे खर्डेकर, विलासराव पाटील वाठारकर, सदाशिवराव पोळ, आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि सध्याचे अध्यक्ष असलेले नितीन लक्ष्मणराव पाटील यासारख्या अध्यक्षांनी अत्यंत चांगलं काम केल्याचं हा इतिहासात नोंद झाली आहे. संस्थापक याचबरोबर नेत्यांनी आणि अनेक अध्यक्षांनी या बँकेत अत्यंत चांगलं काम केलं. मात्र खऱ्या अर्थानं काम अत्यंत उत्कृष्ट केलं ते म्हणजे व्यवस्थापनानं. आणि या व्यवस्थापनामध्ये खरं तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा महत्त्वाचा रोल असतो आणि हा रोल अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी राबवला. आणि विशेष उल्लेख करावा लागेल ते म्हणजे सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सरकाळे यांचं. खरं तर शेती विकास आणि शेतीच्या शेतकऱ्यांना अत्यंत चांगला कर्जपुरवठा करून शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी कर्ज वाटप सुरळीतपणे आणि योग्य त्या व्यक्तीला गेलं पाहिजे आणि याचबरोबर या सहकारी बँकेमध्ये कोणताही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे ह्याची काळजी घेतली ती म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सरकाळे यांनी. यामुळं जशा पद्धतीनं नेते असतील किंवा संस्थापक असतील, अध्यक्ष असतील यांच्या बरोबरीनं या व्यवस्थापन मंडळालासुद्धा या सर्व 75 वर्षाच्या यशस्वीतेचं हे श्रेय नक्कीच दिलं गेलं पाहिजे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आगामी काळामध्ये म्हणजेच शतकपूर्तीकडे वाटचाल करत असताना ही बँक देशभरात नव्हे तर जगभरात अत्यंत उत्कृष्ट कार्य करेल ही मात्र आशावाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे.